जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे मस्त अशी पंजाबी डिश बनवणार आहोत, मोहरीची भाजी आणि मक मकाची रोटी किंवा मकाची भाकरी. तर पंजाबीमध्ये सरसों का साग और मकई की रोटी असं बोललं जातं. तर इकडे मी एक बंच मोहरीची कोवळी कोवळी भाजी घेतलेली आहे, धुवून व्यवस्थित ठेवलेली आहे आणि अगदी थोडीशी एक मूठभर पालकची पण पानं घेतलेली आहेत. थोडीशी आपली टेस्ट येण्यासाठी थोडीशी पालक घेतलेली आहे. तर आता ही जी भाजी आहे ना, स्वच्छ धुवून आणि हे कर निथळत ठेवलेली, आता छान त्याला बारीक चिरून घेत आहे. त्याच्या थोड्या कवळ्या कवळ्या काड्या पण घ्यायच्या. आणि ही जी भाजी आहे थंडीच्या दिवसामध्ये खूपच आरोग्यदायी अशी आहे आणि कवळी भाजी आहे एकदम. तर ही जी भाजी आहे ना, मी कुंडीमध्ये लावलेली होती. मी तो व्हिडिओ बनवलाच नाही आहे भाजी खुडून घेतलेल्याचा. तर हे थोडीशी कोथिंबीर पण आहे, ती पण बारीक चिरून दोन चार काड्या अशा काड्या पण घ्यायच्या, काड्यासहित त्याच्याबरोबर चिरून टाकत आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागते भाजी. तर अशा पद्धतीने ही आपली चिरून झालेली आहे. त्यासाठी काय साहित्य घेतले ते दाखवते. एक कांदा चिरून घेतलेला आहे, पाच सात लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडे शेंगदाणे आहेत आणि सुकी लाल मिरची आहे ना त्याचे तुकडे करून घेतलेत. तुम्ही इथे हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि थोडंसं शेंगाचं कूट जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आता गॅस चालू करून आपण त्याच्यावरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून एक दोन चमचे मोठं तेल अंदाजेच टाकलेलं आहे. तर ही अशा पद्धतीने सुकी भाजी केलेली आणि गरमागरम भाकरीबरोबर एकदम भारी लागते आणि पौष्टिक पण आहे. याची तुम्ही घरगट्टी भाजी पण करू शकता. अशीच धुवून घ्यायची, तो नंतर मी व्हिडिओ बनवेल, तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने गरगटी भाजी करतात ते. तर आता इथे तेल आपलं छान गरम झालंय, त्याच्यावरती जिरे मोहरी टाकलेली आहे आणि लसूण ठेचून टाकलेला आहे. लसूण छान छान लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. त्याच्यावरती ह्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. ह्या अशा सुक्या लाल मिरच्या टाकल्यामुळे दिसायला भाजी पण छान दिसते. पानं हिरवी आणि मिरच्या लाल असं म्हणजे कलरफुल मस्त भाजी दिसते आणि चवीला पण एकदम अप्रतिम लागते. तर आता छान हे कांदा परतून घ्यायचा.
आता कांदा परतून झाल्यानंतर ही चिरून घेतलेली भाजी आपण त्याच्यावर घालून घेऊया. अगदी झटपट अशी ही रेसिपी होते. भाजीला तर बिलकुल वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. आणि अशी कोवळी भाजी जी आहे ना, चवीला अगदी अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्कीच करून पहा. तर ही जी डिश आहे ती पंजाबी लोकांची फेवरेट डिश आहे. सरसोंका साग बोलतात. अशी सुकी पण बनवतात आणि गरगटी पण बनवतात. आता छान परतून घ्यायची. हवी तर थोडा वेळ झाकून ठेवायची. वाफेवरतीच ही भाजी शिजवून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडेसे अख्खे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले, थोडीशी हळद. वा सुंदर, बघा दिसायला पण कलर किती सुंदर दिसत आहे. आता आपण याच्यावरती शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. भाजून वाटून घेतलेले आहे शेंगदाणे. वा मस्त. तर आता आपली ही भाजी जवळजवळ पूर्ण शिजलेली आहे, झालेली आहे. तर आता एकदम सुंदर अशी झालेली आहे भाजी तयार. आता आपण मक्काची भाकरी करूया. तर हे तयार पीठ आणलेलं आहे. तशा पद्धतीने हे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. छान थंड पाण्यामध्येच मळून घ्यायचं. हे छान मळून घ्यायचं, त्यामुळे भा-, भाकरी जी आहे ना एकदम लुसलुशीत होते, मऊ लुसलुशीत होते. तसं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. इकडे गॅसवरती मी तवा पण ठेवलेला आहे गरम करायला. अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं पीठ. जेवढं तुम्ही चांगलं मळाल ना तेवढी भाकरी छान होते, फुगते पण आणि लुसलुशीत होते मऊ, नाहीतर कडक होते जास्त मळलं नाही तुम्ही तर. अशा पद्धतीने मळून घ्यायचं. तुम्ही कुठलीही भाकरी करा, ज्वारीची करा किंवा मकाची करा, पीठ मळून घ्यायचं चांगलं.
तशा पद्धतीने पातळ अशी भाकरी करायची. याच्यापेक्षा पण फुलके छोटे छोटे केले तरी चालतात. मी थोडीशी बऱ्यापैकीच मोठी केलेली आहे. तर अशा पद्धतीने ही भाकरी होत आहे. छान बघा थापून झालेली आहे. तवा पण गरम झालेला आहे. ॲल्युमिनियमचा तवा ठेवलेला आहे. तुम्ही कुठलाही तवा घ्या चालतोय. लोखंडाचा जरी असेल तरी पण त्याच्यावर छान होते भाकरी. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. कलर पण बघा सुंदर दिसतोय मक्काच्या भाकरीचा. वा, छान एका बाजूने मस्त भाजली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नक्कीच नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपली ही मकाची भाकरी तयार होत आहे. तर अगदी साधी सोपी आणि थोडासा चेंज म्हणून ही रेसिपी सुंदरच आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि थंडीच्या दिवसामध्ये दोन्ही पौष्टिक आहे आणि चव चवीमध्ये पण चेंज आपल्याला बरा वाटतो. नेहमी आपण बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खातो ना, तर असं चेंज असेल तर छान वाटतं. तर अशा पद्धतीने आता बघा भाकरी अशी थोडी दाबून फुगवून घेत आहे, त्यामुळे छान भाजली जाते. वा सुंदर. आता आपण एका डिशमध्ये हे सर्व करूया. भाकरी पण झालेली आहे जवळजवळ, छान फुगली आहे, मस्त दोन्ही बाजूने भाजली आहे. आता या भाकरीवरती आपण बटर घेऊया. वा, तशा पद्धतीने थोडंसं बटर, बाजूला भाजी घेऊ काढून. वा सुंदर, बघून तोंडाला पाणी सुटले. तर नक्कीच तुम्ही ही डिश करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. नक्कीच कमेंट करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहत जा आणि खात जा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.